आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
राज्यपालांकडून राहुल पांडे यांनाराज्य मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ. मुंबई. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी ज्येष्ठ पत्रकार राहुल पांडे यांना राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राजभवन मुंबई येथे झालेल्या एका छोटाखानी शपथविधी समारंभात राज्यपालांनी रवींद्र ठाकरे, प्रकाश कुंडलकर व गजानन निमदेव यांना देखील राज्य माहिती आयुक्त पदाची शपथ दिली. सुरुवातीला राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे तसेच इतर माहिती आयुक्त यांच्या नियुक्तीची अधिसूचना वाचून दाखवली. शपथविधी सोहळ्याची सुरुवात राष्ट्रगीत व राज्यगीताने झाली, तसेच समारोप राष्ट्रगीताने झाला. शपथविधी सोहळ्यास विधान परिषद सदस्य परिणय फुके, मुख्य सचिव सुधाकर सौनिक, प्रधान सचिव तथा माहिती व जनसंपर्क महासंचालक ब्रिजेश सिंह, पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व राहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.